नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, latur D C C बँकेची सविस्तर जाहिरात आलेली आहे आणि यामध्ये सर्व माहिती सांगितलेली आहे. तर यामध्ये जी पेमेंट आहे किती असणार आहे ती सांगितलेलं आहे. तर यामध्ये परीक्षेचे स्वरूप कसे असते असेल, तर लँग्वेज कशी असेल एक्झामची, तर सर्व माहिती सांगितलेलं आहे. यासाठी परीक्षा शुल्क, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. सरळ सेवा नोकर भरती जाहिरात लातूर डी सी सीची डी सी सी बँकेची ही जाहिरात आहे, आपण पाहिलेला आहे. शॉर्ट जाहिरातही आपण पाहिलेला आहे. तर या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायला आजपासून सुरुवात झालेली आहे. तर संकेतस्थळावर नोंदणी वगैरे, तर संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरण्याचा जो दिनांक आहे तेवीस बारा दोन हजार पंचवीस आहे. तर आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि लास्ट डेट आहे, तर यामध्ये लास्ट डेट आहे एकवीस एक दोन हजार सव्वीस. फर्स्ट डेट आहे तेवीस बारा दोन हजार पंचवीस आणि लास्ट डेट आहे एकवीस एक दोन हजार सव्वीस. तर यानंतर भरावायची जी श्रेणीनिहाय पदे आहे ते आपण पाहिलेलं आहे. यामध्ये लिपिकचे जे आहेत पदे दोनशे पन्नास आहेत, शिपाईचे एकशे पंधरा आहेत, वाहन चालकचे दहा आहेत. तर एकूण तीनशे पंच्याहत्तर म्हणजे मित्रांनो अतिशय चांगली भरती आहे. तीनशे पंच्याहत्तर जागांसाठी ही भरती आहे. तर टीप पहा काय दिलेलं आहे. बँकेने सदर जाहिरातीमध्ये नमूद केलेली पदसंख्या इत्यादी बदल वगैरे इथे माहिती दिलेली आहे. तर महाराष्ट्र शासन आदेश सूचना दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस निर्देशानुसार लातूर जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवारांकरिता सत्तर टक्के पदे सर्व रिक्त श्रेणीत राखीव आहेत व उर्वरित तीस टक्के पदे जिल्ह्याबाहेरील उमेदवारांकरिता खुली आहेत. तर लातूरचे जे लोकल आहेत, जे लातूरचे जे रहिवासी आहेत विद्यार्थी, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. सत्तर टक्के जे पदे आहेत ते रिक्त ठेवण्यात आलेले आहेत. सत्तर टक्के पदे एकूण पदापैकी लातूर जिल्ह्यातील रहिवासींसाठी, मूळ रहिवासींसाठी. तर यामध्ये जो महत्त्वाचा नंतरचा पॉईंट पहा, जे आपण महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण क्लिअर करणार आहोत. तर यासाठी शैक्षणिक पात्रता पहा व अनुभव. तर क्लर्क, लिपिक, लेखनिक पदे जे अडीचशे आहेत, वयमर्यादा किमान एकवीस वर्ष व कमाल तीस वर्ष आहे आणि दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस अखेर अशी वयोमर्यादा दिलेली आहे. तर उमेदवार मान्यता प्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेचा ग्रॅज्युएट असावा व पदवी कालावधीतील सरासरी किमान साठ टक्के गुण मिळवून उत्तीर्ण असावा आणि उमेदवार महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत M S C I T किंवा शासन मान्यता प्राप्त संस्थेचे किमान नव्वद दिवसाचे तत्सम शासकीय संगणक प्रमाणपत्र प्राप्त केलेले असावे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची संगणक पदवी पदविका असल्यास अट शिथिल राहील. तर नंतर शिपाई म्हणजे सब ग्रेड, तर यामध्ये मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ यामध्ये एकूण एकशे पंधरा पदे आहेत. वयोमर्यादा किमान एकोणीस वर्ष व कमाल अठ्ठावीस वर्ष आहे. दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस अखेर. तर उमेदवार हा बारावी उत्तीर्ण किमान साठ टक्के गुण यासाठी अनिवार्य आहेत. तर बारावी उत्तीर्ण साठ टक्के गुण अनिवार्य आहेत यामध्ये.
तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं होतं विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा कशी होणार आहे, लँग्वेज त्याची, ते विद्यार्थी विचारत होते. तर आज सविस्तर जाहिरात आलेली आहे, तुम्हाला माहिती सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वाहन चालक एकूण पदे दहा आहेत. वयोमर्यादा किमान एकोणीस वर्ष व कमाल अठ्ठावीस वर्ष आहे. उमेदवार हा बारावी उत्तीर्ण, किमान साठ टक्के गुण अनिवार्य आहेत. तर मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे वैध व कार्यरत असा किमान हलके मोटार वाहन एल एम व्ही चालविण्याचा परवाना ड्रायव्हिंग लायसन्स असावे. हलके जड वाहने चालविण्याचा पूर्ण कार्यकाळ पोस्ट रेकॉर्ड स्वच्छ असावे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सुदृढ व निर्व्यसनी असावा. मराठी इंग्रजी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक. कॅरेक्टर सर्टिफिकेट सादर करणे यासाठी आवश्यक आहे. तर यामध्ये इथे टीप दिलेली आहे. तर उमेदवारांनी सर्वप्रथम संकेतस्थळावर विस्तृत जाहिरात ही जाहिरात बघूनच मित्रांनो फॉर्म भरा. तर यानंतर महत्त्वाचा जो पॉईंट आहे तिथे आपण पाहणार आहोत. तर ही संपूर्ण तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. तर यामध्ये परीक्षा शुल्क पहा कसे असणार आहे. तर यामध्ये लेखनिक लिपिक पदासाठी शुल्क सातशे बासष्ट, जी एस टी अठरा टक्के असे एकूण नऊशे रुपये फीस आहे, पेमेंट आहे परीक्षा शुल्क. शिपाई पदासाठीही नऊशे आहे आणि वाहन चालकसाठी नऊशे आहे. यामध्ये शुल्क आहे सातशे बासष्ट आणि जी एस टी जे आहे अठरा टक्के एकशे अडतीस रुपये आहे. तर परीक्षाविधी परीक्षाविधी म्हणजे प्रोबेशनरी जे काल जो कालावधी असतो बँकिंगचा, तर निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना प्रथम एक वर्षासाठी परीक्षाविधी म्हणजे प्रोबेशन सेवेत नेमणूक दिली जाईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारास परीक्षाविधीन कालावधीमध्ये श्रेणीनिहाय दरमहा संकलित पगार देण्यात येईल. तर वेतन श्रेणी पहा कशी असणार आहे, जी बँकेच्या सेवेत कायम केल्यानंतर कायम सेवकाप्रमाणे खालील श्रेणीतील नमूद मूळ वेतन लागू असलेल्या डी ए व सेवा नियमानुसार भत्ते अदा केले जातील. तर लिपिक, शिपाई, वाहन चालक यासाठी अशा प्रकारची पेमेंट असेल. तर ही मित्रांनो पेमेंट पाहून घ्या. तर निवड कार्यपद्धती पहा, जे महत्त्वाचं म्हणजे लिपिक लेखनिक श्रेणीतील पदाकरिता शंभर गुणांपैकी नव्वद गुणांसाठी संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. ऑनलाईन परीक्षा नव्वद प्रश्नांची असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असणार आहे. या ऑनलाईन परीक्षेसाठी नव्वद मिनिटाचा कालावधी राहील. ऑनलाईन परीक्षेसाठी शेती, पतपुरवठा, त्रिस्तरीय रचना, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी व इंग्रजी भाषा ज्ञान, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक माहिती तंत्रज्ञान व बुद्धिमापन चाचणी या विषयाच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल. तर ऑनलाईन परीक्षेचे माध्यम जे आहे इंग्रजी व मराठी असेल. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो नोट करून घ्या, जे माध्यम आहे ऑनलाईन परीक्षेचे इंग्रजी व मराठी असेल.
आणि यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट आहेत तेही येथे दिलेलं आहे. तर यामध्ये मुलाखत पहा, लिपिक लेखनिक पदाकरिता जी आहे ऑनलाईन परीक्षेत पदनिहाय गुणानुक्रमे पात्र झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी होऊन कागदपत्र पडताळणीत पात्र होणाऱ्या उमेदवारास दहा गुणांस गुणांसाठी मुलाखतीस बोलविण्या बोलविण्यात येईल. पाच गुण हे शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी बाबींसाठी असतील व पा व पाच गुणांसाठी बँकेने गठीत केलेल्या उमेदवार समितीमार्फत मौखिक म्हणजेच इंटरव्ह्यू घेण्यात येईल. तर उमेदवार गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येणारे जे पाच गुण आहेत ते कसे असतील पहा. यामध्ये M Com, M B A, banking किंवा फायनान्स ही शैक्षणिक अर्हतेमध्ये एक गुण, तर यासाठी एक गुण. G D C and A G आहे ही शैक्षणिक अर्हता जी आहे किमान साठ टक्के गुण मिळवून पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असावा, हे हा जो क्रायटेरिया दिलेला आहे शैक्षणिक अर्हतेसाठी, तर यासाठी एक गुण, यासाठी दोन गुण. बँकिंग बँकेतील कामकाजाचा किमान तीन वर्षाचा अनुभव यामध्ये दिलेला आहे, तर यामध्ये दोन गुण, असे एकूण पाच गुण असतील शैक्षणिक अर्हतेमध्ये. आणि जे बाकीची मुलाखत पाच गुणांची असेल, पाच गुण जे आहेत शैक्षणिक अर्हता त्याच्याबद्दल असतील. तर शिपाई व वाहन चालकसाठी शिपाई सब ग्रेड व वाहन चालक श्रेणीतील पदाकरिता शंभर गुणांपैकी नव्वद गुणांसाठी संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. तर सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. ऑनलाईन परीक्षा नव्वद प्रश्नांची असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असणार आहे. या ऑनलाईन परीक्षेसाठी नव्वद मिनिटाचा कालावधी राहील. ऑनलाईन परीक्षेसाठी मराठी व इंग्रजी भाषेचे सामान्य ज्ञान, लातूर जिल्ह्यातील माहिती, गणित, बुद्धिमापन चाचणी व बँकिंग सहकार या विषयाच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल. ऑनलाईन परीक्षेचे माध्यम इंग्रजी व मराठी असेल. तर टीप यामध्ये दिलेले आहे, शिपाई जे आहे तर वाहन चालक पदास शैक्षणिक अर्हतेसाठी पाच गुणांचे भारांकन लागू राहणार नाही. त्यांची मौखिक परीक्षा दहा गुणांची असेल, तर डायरेक्ट दहा गुणांची जी आहे इंटरव्ह्यू असेल. तर ऑनलाईन परीक्षेच्या प्राथमिक चाळणीनुसार गुणवत्तेच्या आधारे उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या गृहीत पात्रतेनुसार कागदपत्रे पडताळणी करिता पात्र उमेदवारांची आसन क्रमांकाची यादी बँकेच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध करून उमेदवारांच्या कागदपत्राची सखोल छाननी केली जाईल. तर हे दिलेले आहे याबद्दल माहिती. कागदपत्राची पूर्ण छाननीनंतर उमेदवाराची पात्रता निश्चित करण्यात येईल अशी माहिती दिलेली आहे. तर कागदपत्र पडताळणी याबद्दल माहिती दिलेली आहे, यामध्ये ती तुम्ही पाहून घेऊ शकता. तर महत्त्वाचं होत होतं विद्यार्थी मित्रांनो जे परीक्षेचे स्वरूप कसे असेल ते. तर कागदपत्र पडताळणी, मुलाखत याबद्दल माहिती दिलेली आहे. उमेदवारांची अंतिम निवड सूची, सर्वसाधारण अटी व जी आहेत शर्ती आहेत यामध्ये दिलेल्या आहेत. तर ही संपूर्ण पी डी एफ जी आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला विद्यार्थी मित्रांनो टाकत आहे, तेथे तुम्ही पाहून घ्या व्यवस्थित.
यामध्ये पहा कसे असेल परीक्षेचे स्वरूप आहे. तर यामध्ये एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो, तर विद्यार्थी मित्रांनो थोडा टेक्निकल प्रॉब्लेम होता. तर पहा यामध्ये जे आहे pattern of examination and related instruction, तर यामध्ये जे आहेत agri finance and and three tier structure rural agriculture finance, यामध्ये जे आहेत group A, group B, group C, group D अशी विभागणी केलेली आहे. आणि यामध्ये जे आहेत G K, current affairs, English language, यामध्ये किती जे दिलेले आहेत क्वेश्चन कसे असतील, तर यामध्ये दिलेले आहेत तर तेवीस क्वेश्चन दिलेले आहेत. ग्रुप ए, ग्रुप बीमध्ये तेवीस क्वेश्चन, ग्रुप सीमध्ये बावीस क्वेश्चन, ग्रुप डीमध्ये जे आहे बावीस क्वेश्चन असे दिलेले आहेत. आणि टोटल जे आहेत तर यामध्ये विभागा वेळेनुसार जे आहेत ती नव्वद मिनिटाचा कालावधी असेल, प्रश्न ही नव्वद असतील, तर टोटल जे आहेत क्वेश्चन ही नव्वद आहेत. तर नंबर ऑफ क्वेश्चन प्रश्नांची संख्या येथे दिलेली आहे. जे आहे टायमिंग ग्रुप एसाठी, ग्रुप बीसाठी येथे वेळ दिलेला आहे तेवीस मिनिटाचा असेल आणि येथे सब्जेक्ट हे दिलेले आहेत. तर हे तुम्ही विद्यार्थी मित्रांनो पाहून घेऊ शकता. तर यामध्ये असे परीक्षेचे जे आहे ते स्वरूप आहे. तर यामध्ये जे आहे क्लर्क पोस्टसाठी अशी परीक्षेचे स्वरूप आहे. नंतर जे आहे पिऊन आणि ड्रायव्हरची जी पोस्ट आहे त्यामध्येही English language, Marathi language, Latur district जे आहे जिओग्राफिकल अँड हिस्ट्री, तर यामध्ये माहिती दिलेली आहे. तर यामध्ये जे आहेत बावीस question group A, group B बीसाठी तेवीस क्वेश्चन, ग्रुप सीसाठी बावीस क्वेश्चन, ग्रुप डीसाठी तेवीस क्वेश्चन असे दिलेले आहेत. आणि यामध्ये लँग्वेज हा जो पेपर आहे तो इंग्लिश आणि मराठीमध्ये होणार आहे, अशी लँग्वेज असेल. आणि त्यामध्ये जे सब्जेक्ट आहेत English language, Marathi language, Latur district geographical, numerical ability, तर असे जे आहे हे परीक्षेचे स्वरूप जे आहे तर हे पिओन आणि ड्रायव्हर पोस्टसाठी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.